नमस्कार, मी बालाजी शिंदे आणि तुम्ही पाहताय Lokasha TV. राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मावेजा वाढवून देण्यासाठी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने बनावट आदेश तयार करून शासनाची ७३ कोटी रुपयांची फसवणूक केल्या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून सहाय्यक महसूल अधिकारी संजय हांगे आहे. बीड जिल्हा महसूल कर्मचारी संघटना गट क अध्यक्ष म्हणून हांगे याचा वावर असायचा. संघटनेमार्फत अधिकाऱ्यांवर दबाव ठेवत असल्याची चर्चा महसूल विभागात कायम असायची, तर दुसऱ्या बाजूला घोटाळ्याचा मास्टरमाइंड असल्याने या निमित्ताने समोर आले आहे. जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्यासह उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांनी समन्वय कार्यालय, भूसंपादन जायकवाडी प्रकल्प भूसंपादन कार्यालय व उपविभागीय अधिकारी बीड या कार्यालयास भेट दिली होती. या भेटीदरम्यान काही संचिका तपासल्या, काही संशयितांच्या मोबाईलमधील संभाषण आणि उपलब्ध व्हॉट्सअप माहितीवरून समन्वय भूसंपादन कार्यालयातील लवाद, अपील प्रकरणात जुन्या तारखा टाकून तत्कालीन जिल्हाधिकारी यांचे नाव, पदनाम व स्वाक्षरी नमूद करून आदेश निर्गमित करण्यात असल्याचे निदर्शनास आले. तसेच मोबाईल तपासणीत मोबाईलमधील काही संभाषणात मागील कालावधीतील तारखा टाकून आदेश करण्यात आल्याचे वारंवार उल्लेख करण्यात आलेला आहे आणि जुन्या तारखेच्या 40 लवाद आदेश आणखी असण्याबद्दल सुद्धा नोव्हेंबर महिन्याच्या संभाषणात उल्लेख आहे. मात्र यामध्ये कोणाचे कोणासोबत संभाषण झाले आहे याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलीस तपासामध्ये सर्व बाबी समोर येणार आहेत. दरम्यान संजय हांगे याच्या या कारनाम्यामुळे महसूल संघटनेची बीडच नव्हे तर राज्यभर बदनामी होत आहे. त्यामुळे हांगेवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन म्हणाले की सहाय्यक महसूल अधिकारी संजय हांगे व सहाय्यक महसूल अधिकारी पांडुरंग पाटील यांच्या निलंबन प्रक्रिया सुरू असून बुधवारी सायंकाळपर्यंत ही कारवाई पूर्ण होईल. तसेच कंत्राटी data entry operator Avinash Chavan, Shaikh Azhar, Shaikh Babu, सेवानिवृत्त कंत्राटी कर्मचारी त्रिंबक पिंगळे राऊत यांना बडतर्फ करण्यात येणार असल्याचे समजते. शासकीय कर्मचारी यांना धमक्या देऊन त्यांच्यावर दडपशाही करून आरोपी यांनी वरिष्ठांचे आदेश म्हणजेच नियमावलीचे उल्लंघन केले. तसेच सदर प्रकरणामध्ये अपहारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकंदर चौकशीमध्ये व विधिज्ञ यांचा सल्ला घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणात आणखी कोण कोण सहभागी आहे याचाही उलगडा पोलीस तपासणातून होणारच आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी Lokasha टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.